नमस्कार मी ज्योती पाटील. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर JP food and fashion या यूट्यूब चॅनलवरती आपला फ्री शिवण क्लासचा जो सिरीज आहे तिथे आपण one tucks four tucks princess cut कटोरी ब्लाऊज आता ऑलमोस्ट आपल्या जवळजवळ झालेला आहे. प्रिन्सेस कटचा आज फोर्टी टू साईजचा आज आपण कटिंग पाहणार आहोत. तर याच्या अगोदरचा जो व्हिडिओ होता तो चाळीस साईजचा कटोरी प्रिन्सेस कटचा व्हिडिओ टाकलेला होता. पण त्याच्यावरती त्यांना डायरेक्ट कपड्यावरती कटिंग म्हणजे जे काही आपण कटिंग केलेली आहे ती कपड्यावरती कशा पद्धतीने टाकायची ही माहिती त्यांना समजत नव्हती. तर तीच माहिती आज आपण कंटिन्यू पुढे पाहणार आहोत. तर जशा जशी आपण पेपर कटिंग करतो डायरेक्ट तुम्ही ही कपड्यावरती सुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये फार जास्त असं काही बदल नसतात. फार तर फक्त एक ते दोन ठिकाणी आपल्याला बदल करावे लागतात. एकच ठिकाणी प्रिन्सेस कटमध्ये बदल करावा लागतो. ते कशा पद्धतीने करायचा आहे आणि ते कुठे करायचं आहे हे सुद्धा माहिती मी डिटेल याच्यामध्ये सांगेल. जर त्या ताई व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी हा व्हिडिओ जर कंटिन्यू पाहिला तर त्यांना हे माहिती लक्षात येऊन जाईल. तर आता कोणतंही बेसिक माप घेत असताना आपल्याला घ्यायचं असतं ते म्हणजे उंचीचं माप. उंची आपण जी आहे चौदा आहे, त्याच्यामध्ये एक इंच ऍड करायची असते. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही पार्ट आपण कट करणार आहोत. तर कंटिन्यू पहा म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करत जाऊ नका, म्हणजे जी काही छोटी छोटी माहिती सांगितलेली असती ती मग तुमच्याकडनं मिस होते. या पद्धतीने आता आपण एक रेष देऊन घेऊया. त्यानंतर आपला फोर्टी टू साईजचं जे काही माप आहे त्याच्यासाठी आपण गळा घेतोय अडीच इंच, शोल्डर असणार आहे तीन इंच, समोरचा गळा आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. बॅक पार्टचा गळा जो आहे ते साडे दहा इंच आहे. आता फार असा डीप नेक आहे पण ब्रॉड नाही आहे. ब्रॉड जर ठेवायचा असेल तर शोल्डर तुम्हाला कमी घ्यावं लागतं. हे मी प्रत्येक याच्यामध्ये सांगत असते. आवडीनुसार आपल्या गळ्याचं डिझाईन ठेवायचं आहे. कपड्यावरती तुम्ही जर टाकायचं असेल तर सेम याच पद्धतीने तुम्हाला मापे जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. या पद्धतीने हे झाला आपला बॅक नेकचा गळा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आर्महोल राऊंड टाकायचा आहे. सहा किंवा सव्वा सहा दोन्ही माप तुम्ही ठेवू शकता. काही जण साडेसहा सुद्धा ठेवतात बेचाळीस साईजसाठी. आता आपल्या आपल्या आवडीनुसार असतं, सहा ठेवायचं की साडेसहा ठेवायचं, किंवा मग जास्त जर जाड लेडीज असेल तर त्यांच्यासाठी साडेसहाच ठेवावं लागणार, कारण त्यांना आर्महोल राऊंडमध्ये फिटिंग व्यवस्थित बसणार नाही. तर हे सहा ते साडेसहा तुम्ही दोन्हीही ठेवू शकता. या पद्धतीने आपण सहा वरती एक आर्महोलचा राऊंड देऊन घेतलेला आहे. त्यानंतर बेचाळीसचा जो काही चौथा भाग येतो ते असणार आहे साडेदहा. साडेदहा वरती आपल्याला चेस्ट साईज मार्किंग करून घ्यायचं असतं आणि दीड इंच आपली कंपल्सरी शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा आपण ठेवत असतो. आता हे चाळीस साईजचा बेचाळीस साईजचा डिवाइड फोर केलेला आहे. आता खाली असणार आहे अडोतीस, कमर आहे अडोतीस, अडोतीसला डिवाइड फोर करायचं, येतं साडेनऊ. त्याच्यामध्ये एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन असणार आहे. या पद्धतीने साडेनऊ वरती आपल्याला एक कमरेचा माप टाकून घ्यायचा आहे. एक ते पाऊण इंच आपल्याला टक्ससाठी आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे. तर या पद्धतीने एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन, तुम्ही दोन ठेवत असाल तरी खाली सुद्धा दोनच ठेवून घ्यायचं आहे. तर फारसा असा फरक आलेला नाहीये. जर आता एखाद्या वेळेस काय होऊ शकतं, कमर अडोतीस आहे तर काही ब्लाऊज मध्ये तुम्हाला छत्तीस सुद्धा येऊ शकते किंवा सदोतीस येईल. या पद्धतीने फार असा फरक पडत नाही, थोडाफार फरक पडत असतो. हे झालं आपलं बॅक साईडचं मार्किंग. त्यानंतर आपल्याला बॅक साईडचा जो काही आर्महोल राऊंड असतो तिथे घ्यायचा आहे एक इंच आणि फ्रंटसाठी घ्यायचा असतो दीड इंच. या पद्धतीने आपल्याला आर्महोल राऊंड इथे आपला कव्हर होऊन जातो. साडेसहा जरी आर्महोल राऊंड घेतला तरी आपण थोडाफार खालून कर्व आकार घेत असतो, त्याच्यामुळे हा जो भाग आहे व्यवस्थित असा आपला आकार येऊन जातो. हा झाला समोरच्या भागासाठीचा आकार आणि हा झाला बॅक पार्टसाठीचा आकार. या पद्धतीने हा झाला समोरचा. हा आपल्याला इथे कट करायचा नाहीये, हा आपल्याला इथे कट करायचा आहे. हा झाला बॅक पार्टचा आणि हा फ्रंट पार्टचा, फ्रंट आणि बॅक इथे लक्षात येऊन जाईल तुम्हाला. ही झाली आपली पूर्ण बॅक साईडची कटिंग. इथे आपला टक्स येणार आहे, टक्स असेल आपला एक इंचाचा, म्हणजे हे इथं अंतर आपलं कव्हर होऊन जातं. आलं लक्षात? कपड्यावर जर टाकत असाल तर तुम्हाला या साईजसाठी आपल्याला एक मीटर कपडा किंवा अस्तर घेणं गरजेचं आहे. या पद्धतीने आता आपण हे कट करू आणि याच्याच मापानुसार आपण दुसरी साईज म्हणजेच फ्रंट साईज आपण कट करून घेणार आहोत. कपड्यावर टाकत असताना कुठेही याच्यामध्ये एक्स्ट्राची मार्जिन ठेवायची नाहीये, फक्त समोरच्या पार्टसाठी आपल्याला कुठे ठेवायची हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बाही कटिंग कशी करायची जर तुम्ही आतापर्यंत नसेल पाहिलं तर चॅनलवर त्याचा डिटेल व्हिडिओ टाकलेले आहेत, तिथे जाऊन नक्की पाहू शकता. खूप छान माहिती आहे. या पद्धतीने गळा तुम्हाला लगेच कट करायचा असेल तर करू शकता. शिवत असताना जर तुम्ही अस्तरचं ब्लाऊज शिवताय तर हा गळा तुम्ही नंतर सुद्धा कट करू शकता. तर त्यामध्ये काय करायचं, इथे थोडासा कट देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने आणि हा भाग सोडून आपल्याला या पद्धतीने गळा कट करून घ्यायचा आहे. जर गोल करत असाल तर या पद्धतीने करा किंवा मग डिझाईन मध्ये तुम्हाला पॅटर्न बनवायचं असेल तर त्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. हे जे भाग आहे आपण कट नाही केला ते कशासाठी, कपड्यावर टाकत असताना हे दोन्ही जे शोल्डर आहेत ते असे पसरले जात नाहीत, त्याच्यासाठी हे टाकणं खूप महत्त्वाचं असतं. मी याच्या अगोदरच्या व्हिडिओत सांगितलेलं नाहीये, कारण भरपूर वेळेस आपल्याला थोडेफार बदल लक्षात येतात किंवा आपण करत असतो. तर या पद्धतीने तुम्ही नक्की टाकून बघा. काय होतं ना, आपलं अजिबात शोल्डर जे आहे ते व्यवस्थित प्रॉपर येतं, इकडे तिकडे जात नाही, अजिबात इकडे तिकडे जात नाहीत, आपलं प्रॉपर फिनिशिंग सुद्धा येतं. ही एक स्टेप टीप जी आहे ती तुम्ही नक्की फॉलो करा. आता याच्यापासून आपण फ्रंट पार्ट कसा कट करायचा आहे ते आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी आपण दुसरा पेपर घेऊया आणि व्यवस्थित असं त्याचं कटिंग सुद्धा करून घ्यायचं आहे. इथे मी दुसरा न्यूज पेपर घेतलेला आहे. व्हाईट पेपर सुद्धा आपण याच्या वापरू शकतो. आता न्यूज पेपर मध्ये आपल्याला हा भाग जिथे आपल्याला टक्स घ्यायचा असतो हा भाग पुरणार नाही, तर मला आता सिंगलच कटिंग करावी लागणार आहे. या पद्धतीने आपण सिंगल पेपरवरती कट करून घेऊया. जशास तसं आधी मार्किंग करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे आखून घ्यायचं आहे. अर्धा इंच आपण इथे मार्किंग सोडत असतो. इथे पाहू शकता, इथे तुम्हाला रेष पण देऊन दाखवते म्हणजे लक्षात येऊन जाईल तुम्हाला. हे कशासाठी सोडतो, जर आपण बॅक ओपन ठेवणार असेल तर बॅक पार्टला हा निशाण जे आहे ते देणं गरजेचं असतं, कारण इथे आपण हुक आणि लूप पट्टी जोडतो, त्याच्यासाठी मग हा भाग शिवल्यामध्ये जातो, त्याच्यासाठी इथं आपल्याला इथं सोडणं गरजेचं आहे. आता जशास तसं हे माप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे आकार ड्रॉ करून घ्यायचे आहेत. कपड्यावर आपण डायरेक्ट जर कट केली तर आपला कपडा जो आहे ते थोडाफार आपल्याला एक्स्ट्रा घ्यावा लागतो आणि ब्लाऊज पीसवरती आपण डायरेक्ट कट म्हणजे नवीन असाल तर नकाच करू शक्यतो, या पद्धतीनेच कट करा जेणेकरून सोपंही जाईल आणि आपला कपडा सुद्धा वाचेल, वेळही वाचेल. या पद्धतीने आता हा पार्ट आपण वेगळा करून घेऊया. इथे आपला टक्स जे आहे ते इथे मार्किंग करून घेऊया. मार्जिन सोडलेली होती ती टक्स आपल्याला कसा घ्यायचा आहे, कुठे घ्यायचा आहे ही सुद्धा आपण माहिती घेणं तितकीच गरजेची आहे. आता हे असणार आहे पण समोरचा जो गळा आहे त्यामध्ये आपण काय काय बदल करायचे आहेत किंवा मग कशा पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार घ्यायचा आहे. साईज चेस्ट साईज जशी वाढेल त्या पद्धतीने आपल्याला गळ्याची उंची आवडीनुसार ठेवायची आहे. आता बेचाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये जी काही गळ्याची उंची आहे ती कितीपर्यंत घेऊ शकतो. तर आपण इथे घेतलेली आहे साडेसहा, तुम्ही सात इंचापर्यंत सुद्धा गळ्याची उंची घेऊ शकता. वरती घेतलेला आहे अडीच, तर खाली घेतलेला आहे मी तीन इंच.
कारण आपण जी शिलाई मार्जिनसाठी अलीकडचा भाग सोडलेला आहे त्याच्या पुढच्या अंतरावरनं घेतलेला आहे. त्याच्यामुळे हा सव्वा तीन इंचापर्यंत आपला गळ्याची रुंदी होऊ शकते. आर्महोल राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला पाव इंच बाहेर घ्यायचा आहे, एक इंच आपल्याला जे काही पॉईंट असतो तो देऊन घ्यायचा आहे. त्यानुसार आपल्याला व्यवस्थित असा गळ्याचा आर्महोलचा मार्किंग करून घ्यायचे आहे. आर्महोलचं मार्किंग केल्यानंतर आपण बाहेरून अंतर जे काही सोडलेलं आहे त्याच्यानुसार आपल्याला आकार देऊन घ्यायचा असतो. त्याच्यामुळे इथे आपल्याला कुठेही गुड्या पडत नाहीत आणि उंचीमध्ये सुद्धा आपण अर्धा इंच एक्स्ट्राचा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, साईज आता आपली बेचाळीस साईज आहे, त्यामध्ये आपण टक्स जो आहे ते अकरा इंचाचा घेत असतो आणि आडवा टक्स जो आहे ते आपला साडेतीन इंचाचा असतो, कारण जी काही शिलाई मार्जिन सोडलेली आहे त्याच्या पलीकडनं आपण साडेतीन घेतलेला आहे. टोटल जर बघायला गेलं तर सव्वा तीन येऊ शकतो. तर दोन्ही माप जे आहे ते व्यवस्थित असं फुल्ली करून घ्यायचे आहे किंवा तिथे मार्क टिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो काही मध्ये टक्स घ्यायचा आहे तो आपल्याला किती इंचाचा घ्यायचा आहे. आता बॅक पार्टनुसार आपण कट केलेला आहे ते इथे घेणार आहोत अडीच इंच, उभा घ्यायचा आहे आपल्याला दीड इंच. या पद्धतीने एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. या आकाराला आपल्याला कुठेही गडबड करायची नाहीये, कारण हा आकार खूप महत्त्वाचा असतो. कारण काय होतं ना, प्रिन्सेस कटचा जर आकार बिघडला तर मग आपलं ब्लाऊज पूर्ण बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे हा आकार देताना कुठेही गडबड करायची नाहीये. आता इथे जर बऱ्याच जणांना काय होतं, गुड्या वगैरे पडत असतील तर इथे पाव इंच बाजूनं आणि पाव इंच या बाजूने, दोन्ही बाजूने आपल्याला पाव पाव इंच वाढवून घ्यायचं आहे. आता हे कशासाठी, आर्महोल राऊंडमध्ये भरपूर वेळेस असं काय होतं ना, चुना पडतात प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये, ही जास्त महत्वाची टिप्स आहे. तर इथे आपला अर्धा इंच भाग कमी होतो, त्याच्यामुळे कुठेही गुढी पडत नाही ना कुठेही काही फरक पडत नाही. बॅक पार्टनुसार आपण कट केले, बॅक पार्टमध्ये आपण बॅक पार्टचा जो एक इंचाचा टक्स होता तो याच्यामध्ये ऑलरेडी ऍड झालेला आहे. तर फक्त आता आपल्याला इथे दीड इंच ऍड करणं गरजेचं आहे. आता हे दीड इंच म्हणजे आपल्या बॅक पार्टचं एक इंच आणि हे दीड इंच म्हणजे अडीच इंचाचा जो टक्स आहे तो भरपूर असा आपल्यामध्ये कव्हर होऊन जातो, कुठेही कमी पडत नाही आणि भरपूर असं आपलं फिनिशिंग चांगलं येतं. आता इथे आपण अर्धा इंचाचा आपण गॅप सोडलेला होता, त्याच्यामुळे आपण अर्धा इंचाचं मार्किंग बाहेर करून घेणं गरजेचं आहे, कारण जोडत असताना हा अंतर कमी पडायला नको. त्याच्यासाठी आर्महोल राऊंडमध्ये आपण अर्धा इंच बाहेर वाढवत असतो. दोन्ही पॉइंट आपण जोडून घ्यायचे आहेत. आता कुठे कुठे काय काय बदल करायचा आहे, ब्लाऊज पीस वरती टाकत असताना काय करायचं आहे, इथे आपण अर्धा इंचाचा टक्स जो आहे ते आडवा आवडत आवडत असेल तर इथे द्यायचा आहे, नसेल आवडत तर नाही दिला तरी चालतं. एक अर्धा इंच वाढवलं होतं तिथून आपल्याला इथे क्रॉसमध्ये अशी रेषा ओढून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं आपल्याला हे मार्किंग करून घ्यायची आहे. मार्किंग झाल्यानंतर आपण बेचाळीस साईज साठीचा हा प्रिन्सेस कटचा जो काही कटिंग आहे ती तयार झालेली आहे. हा भाग आपला कट करण्यामध्ये जाणार आहे. आता ते भाग जे काही कट करण्यात जाणार आहे ते पलीकडे आपण वाढवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपला कुठेही गोंधळ होणार नाही. व्यवस्थित असं आपल्याला कटिंग करायची आहे. ब्लाऊज पीसवर टाकत असताना कुठे आपल्याला मार्जिन द्यायचे आहे ते सुद्धा याच्यामध्ये सांगितलेले आहे. आता पाठीमागचा जो मी व्हिडिओ टाकला होता चाळीस साईज प्रिन्सेस कटचा, तिथे एका त्याची कमेंट होती की डायरेक्ट कपड्यावरती किंवा मग जे काही कटिंग आहे ते तुम्ही कपड्यावरती टाकून दाखवा. पण आता ही साईज जी काही कस्टमरची साईज असेल त्यांचा या साईजचा जर ब्लाऊज जर आला तर मी त्याच्यावरती दाख दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. जर लवकरच त्यांचा जर एखाद्या कस्टमरचा या साईजचा ब्लाऊज नाही आला तर मी काय करेल, अडतीस साईजचा तुम्हाला कपड्यावरती कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे तो व्हिडिओ अपलोड करेन. चाळीसचा मिळणं थोडंसं कठीण आहे, अडतीसचा केला तरी तुम्हाला लक्षात येऊन जाईल कशा पद्धतीने आपण कुठे मार्किंग करायचे आहे किंवा कुठे वाढवायचं आहे हे सुद्धा तुम्हाला लक्षात येणं तितकंच महत्त्वाचं आहे. प्रॉपर चाळीसचा तुम्हाला जर हवा असेल तर थोडासा वेळ लागेल, तेही व्हिडिओ मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. आता हा भाग आपल्याला खाली जे काही आपण टक्ससाठीचा एक्स्ट्राचा मार्जिन सोडलं होतं तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आता कुठे कपड्यावर टाकत असताना कुठे वाढवायचं आहे ते सुद्धा मी याच्यात माहिती सांगते. आणि जिथे मी बाण दाखवेल किंवा ॲरो दाखवेल समजा तुम्हाला लक्षात येऊन जाईल इथे आपल्याला कपड्यावर टाकत असताना फार असं काही नाही, फक्त पाव इंच तिथे आपल्याला वाढवून घ्यायचं असतं. तर तिथे तुम्हाला मी ॲरो दाखवेल त्या पद्धतीने कपड्यावर टाकत असताना तिथे आपल्याला मार्जिन देणं गरजेचे असते. नाही दिली तरी चालते, पण तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला देणं कमी पडू नये म्हणून देऊ शकता. तिथे नाही दिली तरी काही फरक पडत नाही, कुठेही आपला कपड्याचा आकार जो आहे ते कुठेही कमी होत नाही. जोडत असताना फक्त आपण शिवत असताना कपडा जो आहे ते जास्त असा शिवण्यामध्ये घ्यायचा नाहीये. मी जिथेही बाण करेल त्या दोन्ही बाजूने आपल्याला पाव पाव इंच म्हणजे हे दोन्ही भाग जोडले जातात, त्याच्यासाठी तिथे तुम्ही पाव इंच वाढवून घेऊ शकता. जर तुम्हाला कमी पडत असेल तर त्यावेळेस ही टिप्स फॉलो करायची आहे, नाही तर नाही केली तरी चालते, कारण ऑलरेडी आपण इकडे दीड इंचाची जे काही टक्स असतो तो वाढवून घेतलेला असतो आणि एक इंच बॅक पार्टनुसार कट केलेला आहे म्हणून तिथं दीड इंचाचा टक्स आपण वाढवलेला आहे, नाही तर आपल्याला अडीच इंच वाढवणं गरजेचं असतं. फ्रंट पार्टनुसार जर तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करायची असेल तर तिथे दीड ना वाढवता आपण अडीच इंच वाढवायचं असतं. व्हिडिओ जर तुम्हाला काही नाही समजलं किंवा काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, लाईक करत चला आणि इतरांनाही आपला व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे त्यांना सुद्धा या व्हिडिओतील माहिती समजेल आणि घर बसल्या त्यांना फ्री शिवण क्लासचा फायदा घेता येईल, अनुभव घेता येईल. चला तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. जर काही तुम्हाला याच्यात शंका असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. चला तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.